नमस्कार, मी श्रेयस जोगळेकर. प्रतिभेच्या सावल्या या संकल्पनेला आपण देत असलेल्या अनमोल प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम देत राहा. या संकल्पनेचं दुसरं पुष्प घेऊन मी आपल्यासमोर येतोय. एक विषय, पण त्यावर एक कवी आणि एक कवयित्री किती वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होऊ शकतात ते आपण आज बघूया. कवयित्री शांता शेळके यांच्या या गीतातला जो नायक आहे तो त्याच्या आयुष्याच्या उतार वयात आहे. त्याला त्याचं पहिलं प्रेम आठवतंय, त्याची प्रेयसी त्याच्यासोबत अजूनही आहे बरं का, पण त्या पहिल्या प्रेमामधल्या आठवणींमध्ये आता तितका ओलावा राहिलेला नाहीये, तशी आर्तता त्याच्यात राहिलेली नाहीये. त्यामुळे तो म्हणतो, त्या पहिल्या प्रीतीच्या आज लोपल्या खुणा वाळल्या फुलात व्यर्थ गंध शोधतो पुन्हा, गीत येन ते जुळून भंगल्या सुरातुनी, एकांती मज समीप तीच तू ही कामिनी, तीच तू ही कामिनी, तोच चंद्रमा नभात. आणि त्याचबरोबर कवी बा. भ. बोरकरांच्या कोकणी कवितेतला एक नायक आहे, तोही त्याच्या आयुष्याच्या उतार वयात आहे. त्याचं पहिलं प्रेम आता त्याच्यासोबत नाहीये बरं का, पण त्या प्रेमाच्या आठवणी त्याच्या मनामध्ये अजूनही तितक्याच चिरतरुण आहेत, आज जरी त्यातलं काही उरलेलं नसलं तरी सुद्धा. तो म्हणतो, तातले काय नुल्ले आज, तातले काय नुल्ले आज, सगळ्या जिणे आयल्या सांज, तरी अकस्मात तुझी वाजती पायजणा, मांद मांद वाजत आयली तुझी गो पायजणा, त्या दिसा वडा कड्यान गडद तिनसणा, मांद मांद वाजत आयली तुझी गो पायजणा, मांदा मांद वाजत आयली तुझी गो पायजणा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.